नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी हब या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुतमिल रोड ट्युशन एरियाच्या अगदी जवळ असलेला 2 BHK flat, road touch, सुतमिल रोड टच असलेला हा फ्लॅट फर्स्ट फ्लोअरला आपण पाहत आहोत. ही आहे पार्किंग आणि ही आहे वॉचमॅनची रूम. सगळी सेक्युरिटी कॅमेरा, अगदी सुसज्ज अशी इमारत आणि या इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावर 2 BHK flat आपण पाहणार आहोत. समोरचा हा पोर्शन आहे, हा हॉल आहे. हॉलच्या साईडला गॅलरी पण आहे. अगदी सुंदर लोकेशनमध्ये लातूरच्या अगदी मध्यभागी असलेला हा फ्लॅट, ट्युशन एरिया अगदी जवळ, खूप मोठी अशी गॅलरी आहे मित्रांनो. हॉलच्या शेजारीच गॅलरी आहे. आता आपण दुसऱ्या रूममध्ये जाऊयात. ही एक रूम आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. सुंदर असं लोकेशन, सुंदर असं घर. ज्यांना कुणाला ही प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर फोन करून आपण पाहू शकता. धुणे भांडी करण्यासाठी वेगळा स्पेस दिलेला आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. हा स्पेस आहे, हे टॉयलेट आहे आणि शेजारीच सेपरेट बाथरूम आहे. सुंदर अशा लोकेशनमध्ये सुंदर असा फ्लॅट. ही धुणे भांडी करण्याची जागा आहे आणि हे टॉयलेट आहे, इंडियन टॉयलेट. आणि खूप असं व्हेंटिलेशन या फ्लॅटला आहे. दोन गॅलरी आहेत मित्रांनो. आपण आता या दुसऱ्या रूममध्ये येऊयात. ही दुसरी रूम आहे. 2 BHK flat आहे. सुंदर अशा लोकेशनमध्ये सुंदर असं घर. ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. या दुसऱ्या रूमला पण गॅलरी आहे मित्रांनो. खूप असं व्हेंटिलेशन, सुंदर असं घर आणि सुंदर अशा लोकेशनमध्ये असलेला हा सुंदर असा फ्लॅट आणि अटॅच टॉयलेट बाथरूम.
मास्टर बेडरूम, ज्याला आपण म्हणू मास्टर बेडरूम आहे, ही मास्टर बेडरूम. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आम्ही आपल्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर ज्यांना कुणालाही प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. हे किचन आहे मित्रांनो. 800 स्क्वेअर फूटमध्ये कार्पेट एरिया 800 स्क्वेअर फूट आहे. ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.